स्मशानभूमीत अघोरी पूजा, बाटलीत आत्मा बंद केल्याचा दावा, शिरोलीचा मांत्रिक किशोर लोहार फरार. शिरोली गावच्या स्मशानभूमीत मध्यरात्री अघोरी पूजा केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर संपूर्ण गावात एकच खळबळ उडाली असून ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण आहे. ही पूजा करणारा मांत्रिक दुसरा कोणी नसून शिरोली गावातीलच किशोर लोहार हाच असल्याचे निष्पन्न झाले आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये मध्यरात्री काही लोकांनी स्मशानभूमीत तंबू ठोकून तंत्रमंत्र सुरू केल्याचे दिसत आहे. त्यांनी हातात लिंबू घेऊन मंत्रोच्चार केले, तीन ठिकाणी बसून जप केला आणि बाटलीत आत्मा बंद केल्याचा दावा केला. दोन दिवसात त्याचे रिझल्ट मिळतील असेही मांत्रिक किशोर लोहार व्हिडिओमध्ये बोलताना दिसत आहे. या अघोरी प्रकाराविरोधात महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे माजी राज्य युवा सचिव गिरीश फोंडे यांनी शिरोली पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दाखल केली आहे. मांत्रिक किशोर लोहार आणि त्याच्या साथीदारावर महाराष्ट्र जादूटोणा आणि अघोरी प्रथा कायदा दोन हजार तेरा अंतर्गत कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. घटनेचे गांभीर्य ओळखून जिल्हा पोलीस प्रमुख योगेश गुप्ता यांनी स्वतः यात लक्ष घातले आहे. त्यांच्या आदेशानुसार पोलिसांचे एक पथक दुपारी शिरोली गावात दाखल झाले. या पथकाने स्मशानभूमीची पाहणी केली, तसेच मांत्रिक किशोर लोहार यांच्या घरी जाऊन चौकशी केली, मात्र तो जागेवर आढळून आला नाही. शिरोली पोलिसांनीही गावातून त्याची चौकशी केली असता तो फरार झाल्याचे निष्पन्न झाले. शिरोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांनी मांत्रिक किशोर लोहार याला शोधण्यासाठी विशेष पथक तैनात केले आहे, अशी माहिती दिली आहे.